नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण बोलणार आहोत Lokseva Economic Class Notes Appa Hatnure सरांचं यांनी लिहिलेल्या भारतीय अर्थव्यवस्था या क्लासिक पुस्तकाच्या अगदी सोप्या आणि थोडक्यात सारांश. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर हे पुस्तक म्हणजे खरंच सोनं आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचे मूलभूत संकल्पना. अर्थव्यवस्था म्हणजे देशातील उत्पादन, वितरण आणि उपभोग यांचं एक मोठं जाळं. भारतसारख्या मोठ्या देशात अर्थव्यवस्थेतले वेगवेगळे क्षेत्र असतात, प्राथमिक, दुय्यम आणि तृतीय. सर संकल्पना उदाहरणांसोबत समजवतात, म्हणून लक्षात खूप पटकन राहतं. या भागात भारतीय अर्थव्यवस्थेचा इतिहास. या भागात सरांनी भारताचा आर्थिक प्रवास सांगितलेला आहे. ब्रिटिश काळातील आर्थिक धोरण, स्वातंत्र्यानंतरची नियोजन पद्धती, 5 वर्षाचे आयोजन आणि 1991चं उदारीकरण, LPG सुधारणा याचा देशावर कसा परिणाम झाला हे अतिशय सुस्पष्ट नोट्स फॉर्मॅटमध्ये दिलंय. कृषी क्षेत्रामध्ये कृषी हे भारताच्या अर्थव्यवस्थेचं हृदय. सरांनी सांगितलेलं महत्वाचे मुद्दे: हरित क्रांती, शेतीतील समस्या, MSP म्हणजे काय, कृषी उत्पन्न बाजार साहित्य समिती, शेती यांत्रिकीकरण. स्पर्धा परीक्षेत सतत विचारले जाणारे प्रश्न या भागावरून येतात. औद्योगिक क्षेत्रामध्ये भारतीय औद्योगिकांचे प्रकार, सार्वजनिक व खाजगी क्षेत्र, Make in India, Startup India, MSME क्षेत्र, उद्योगाचे योगदान GDP मध्ये. हतनुरे सर मुद्देसूद आकडेवारी देतात, परीक्षेत उपयोगी पडते. सेवा क्षेत्र व GDP मध्ये भारतामध्ये सेवा क्षेत्र सर्वात वेगाने वाढतंय. IT, banking, पर्यटन, विमा, ट्रान्सपोर्ट. GDP मध्ये सेवा क्षेत्राचं योगदान सर्वाधिक आहे. GDP, GNP, NNP यांच्या सोप्या व्याख्या आणि फरक पुस्तकात जबरदस्त दिलंय. सेक्शन 6 मध्ये भारतीय वित्तीय प्रणाली, RBI ची भूमिका, बँकिंग संरचना, मुद्रा धोरण, रेपो रेट, चलनवाढ हे संपूर्ण सिस्टम सोप्या उदाहरणासह समजून सांगितलेलं आहे. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये बजेटचे प्रकार, महसूल व भांडवलीचा खर्च, कररचना, GST. सरांनी बजेटचे घटक अगदी सोप्या टेबल फॉर्मॅटमध्ये दिलेले आहेत. सेक्शन 8 मध्ये गरिबी, बेरोजगारी, लोकसंख्या. यामध्ये गरिबांची व्याख्या, बेरोजगारांचे प्रकार, लोकसंख्येच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम ही सगळी माहिती स्पर्धात्मक परीक्षेत हमखास विचारली जाते. Appa Hatnure Sir यांचं Economics Notes हे पुस्तक म्हणजे एकदम प्रॅक्टिकल मार्गदर्शक आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, MPSC, Talathi, Police किंवा कोणत्याही सरकारी भरती, भारतीय व्यवस्थेचा मजबूत बेस तयार करायला हे पुस्तक हेल्पफुल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.